आचारसंहिता कालावधीत नियमांचं उल्लंघन केल्यानं सोलापूर शहरातील प्रभू बिअर शॉपीचा परवाना जिल्हाधिकाऱ्यांनी साठ दिवसांसाठी निलंबित केला.
याबाबत सविस्तर वृत्त असं, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची आचारसंहिता लागू झाल्यापासून RAJYA UTPADAN SHULK विभागाकडून अवैध दारूविरुद्ध कारवाई करण्यासोबतच मद्यविक्री दुकानांची तपासणी करण्यात येत आहे. निरीक्षक अविभाग जगन्नाथ पाटील यांनी सोलापुरातील न्यू पाच्छापेठेत असलेल्या प्रभू बिअर शॉपीच्या परवान्याची तपासणी केली असता या बिअर शॉपीमध्ये ग्राहकांना बियर पिण्यासाठी व्यवस्था उपलब्ध करून दिल्याचं आढळून आलं. त्यामुळं विसंगती प्रकरण नोंदवण्यात आलं होतं. या विसंगती प्रकरणात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी प्रभू बिअर शॉपीचा परवाना साठ दिवसांच्या कालावधीसाठी निलंबित केला. या अनुषंगानं RAJYA UTPADAN SHULK विभागानं प्रभू बिअर शॉपीला सील ठोकला असून व्यवहार बंद केलेले आहेत. यापूर्वीही बार्शी येथील एस पी वाईन शॉपमध्ये जादा दारू विक्री केल्याचं आढळून आल्यानं जिल्हाधिकाऱ्यांनी वाईन शॉपचा परवाना पंधरा दिवसांसाठी निलंबित केला होता. आचारसंहिता कालावधीत नियमांचं उल्लंघन करणाऱ्या दारू दुकानांवर याचप्रमाणे कडक कारवाई करण्यात येणार असल्याचं अधीक्षक नितीन धार्मिक यांनी सांगितलं.